महिलांच्या सक्षमीकरणासाठी व आत्मसन्मानासाठी महायुती सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही. पुढील 5 वर्ष ही योजना चालू राहील असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परळी जिल्हा बीड इथं जनसन्मान यात्रेच्या सभेप्रसंगी दिला. तसेच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये 10 ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी घोषणाही याप्रसंगी उपमुख्यमंत्री पवार यांनी केली. मंगळवारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेचे परळी शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर तेथील वैद्यनाथ महाविद्यालयासमोरील प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या लाडकी बहीण व नागरिकांच्या संवाद सभेत अजितदादा बोलत होते. याप्रसंगी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे व राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, आमदार विक्रम काळे, अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हा अध्यक्ष राजेश्वर चव्हाण, सुशांत पवार, संध्या सोनवणे, संगीता तुपसागर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
पण सत्ता असताना लोकांचंही हित जपलं पाहिजे, महिलांचं हित आम्ही जपलं. विरोधक टीका करतात, आमचं सरकार आल्यानंतर योजना बंद करू. का बाबा, काय वाईट योजना? का तुम्हाला बघवत नाही? का तुम्हाला मळमळ होती? गरीबाला पैसे जातात ते तुम्हाला बघवत नाही? तुम्ही लोक श्रीमंत असाल. अरे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्याला 1,500ची किंमत काय माहितीये? गरीबाला माहितीये. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हे म्हणतात आम्ही बंद करू, आमचं सरकार येऊ द्या. अरे सरकार कुणाचं आणायचं कुणाचं नाही आणायचं हे माझ्या माय माऊली आणि माझ्या बांधवांच्या हातात आहे. किती कुणी गप्पा मारल्या तर ते चालत नाही. आणि म्हणूनच माझी तुम्हाला विनंती आहे, या योजना पुढं पण कायम चालवायच्या असतील तर हा अजितदादाचा वादा आहे. तुम्ही उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीत महायुतीच्या सरकारच्या घड्याळाच्या शेजारचं बटन दाबा. तुम्ही काही भागात कमळ असेल तिथं कमळाचं बटन दाबा. काही भागात आमचा उमेदवार धनुष्यबाण घेऊन उभा असेल धनुष्यबाणाचं बटन दाबा. या योजना पुढेही 5 वर्षाच्या करता चालू ठेवण्याचा शब्द मी माझ्या मायमाऊलींना देतो, मी माझ्या बहिणींना देतो.